छोटम शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? गरिबांचा कैवारी आला.
अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघात प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. त्यातच महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी विधानसभा क्षेत्रात केलेले काम असेल किंवा मग महाविकास आघाडीच्या वतीने उभ्या राहिलेल्या उमेदवार या शेतकरी कामगार पक्षाच्या नवतरुण उमेदवार चित्रलेखा पाटील या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. मात्र या दोन्ही मातब्बर उमेदवारांसमोर कडवे आव्हान हे भाजपमध्ये बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी दाखल करणारे दिलीप उर्फ chotam shet bhoir हे उभे आहेत. भोईर यांचा प्रचार वेग घेत आहे. अनेक कार्यकर्ते dilip bhoir यांच्यासाठी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचत आहेत. सोमवार आणि मंगळवारी chotam shet bhoir यांनी मुरुड तालुक्यात आपला प्रचार घराघरात पोहोचवण्यासाठी तालुका पिंजून काढला. त्यावेळी मतदार नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेत chotam shet bhoir यांना आमदार करण्याचे आश्वासित केले. मुरुड तालुक्यातील राजपुरी कोळीवाडा या ठिकाणी मच्छीमारांच्या समस्या काय आणि का असतात हे प्रसिद्धी माध्यमांसमोर कथन करताना त्यांनी दिघी पोर्ट हे मच्छीमारांना त्रासदायक ठरणारा असल्यामुळे मच्छीमारांनी या प्रकल्पाला विरोध केला. मच्छीमारांची उदरनिर्वाहाची जागा म्हणजे समुद्र, समुद्र म्हणजे त्यांची शेती आहे आणि ही शेती खराब झाली तर मच्छीमार बांधव हे उपाशी मरतील. त्यामुळे मच्छीमार बांधव हे कधीही प्रकल्पाला किंवा विकासाला विरोध करीत नसतात. मात्र शासनाने त्यांच्या अडचणी जाणून घेणे गरजेचे असल्यामुळे मच्छीमार बांधवांचा हक्काचा माणूस हा विधानसभेत जाणे गरजेचे असल्याचेही त्यांनी सांगितले.
सांगता येईल की हा जो chotam sheth आहे हा माझ्या गुलाबपूरचा बोटीवर एक तांडेल होता, खलाशी होता, त्याच्यानंतर तांडेल झाला आणि तो आतापर्यंत इथपर्यंत पोचला आहे. आणि त्यांनी स संपूर्ण आपले कोळी समाजाचं जे काय हाल होतात आणि कसं आपण चिरडलं जातोय हे त्यांना सगळं माहिती आहे. आणि आज तो नाकवा आहे आणि मी त्याचा खलाशी आहे. आणि मी सांगते तुम्हाला, मी एकदा आमचं पॅनेल घेऊन जैन भाईकडे गेलो होतो, काय तर पाणी मागण्यासाठी, तर त्यांनी उत्तरे दिली ती एकदम मला तिथून जावं लागलं, कारण मी तो बोलतो याला घेऊन जा, मी घेऊन नाही, मी स्वतःहून जातोय. आणि त्याला माहिती आहे एक मच्छर आदमी को हिजडा बना देता है, तसा एक मच्छर आमदार को हिजडा बना देता है. मी लक्षात ठेवा. परत पॅनेल घेऊन महेंद्र दळवीकडे गेलो, त्यांनी सांगितलं काय हाशिवरेला गेलाय साहेब. परत मी दुसऱ्या दोन दिवसानंतर पॅनेल घेऊन गेलो पाण्यासाठी. मग त्याने एका त्या सेक्रेटरीला पण गैनीनाथ आला कशासाठी, तर मी सांगितलं मी पाण्यासाठी आलो, घरातून बाहेर आलाच नाही. मग याला काय समजावं आपण. आणि chotam शेठच्या घरी गेलो, ताबडतोब त्यांनी विहिरीचं प्लॅनिंग केलं, विहीर खोदायला तयार केली. एक आमची भिंत पडली होती साईबाबांची, ती त्यांनी करून दिली. साईबाबाला नऊ लाख ते
आज अ, दिघी पोर्ट आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून अ, तिथे चालू आहे आणि बऱ्याच वेळेला ह्या आमच्या कोळी बांधवांनी अनेक वेळेला त्यासाठी आपला विरोध दर्शवला होता. पण विकासात्मक किंवा ह्या अ, महाराष्ट्र किंवा या विधानसभेचा विकास व्हावा, प्रत्येकाला अ, हाताला रोजगार मिळावा, पण आमचे जे कोळी बांधव आहेत त्यांनी विरोध अशा केला होता की जे आम्हाला होणारा त्रास, कारण मगाशीच म्हटलं मी, अ, समुद्र हा आमचा शेती आहे, आमच्याकडे शेती नाही आहे पण समुद्र हाच आमचा शेती आहे. जेव्हा आमच्या जाळ्याला मच्छी लागेल त्यावेळेला आमचा त्याच्यावरती उदरनिर्वाह होता. म्हणून प्रत्येक वेळेला या कोळी अ, समाजाने तिथेशी विरोध केला होता. पण आजही त्यांना त्यांच्या मूलभूत अ, पोट जे आहे ते मच्छीवरती आहे, तर ते वगळून अ, शासनाने करावं आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळावा. आणि आत्तापर्यंत एकोणीसशे बहात्तरला कोळी समाजाचा एक अ, आमदार अ, नाकाजी भगत हे होते आणि पन्नास वर्षानंतर अ, एक dilip bhoir हा अ, आज विधानसभेला आपण उभे आहोत. आणि या दृष्टिकोनातून सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी आहे. या किनारपट्टीवरती अ, सर्वच अ, लोकांच्या स्तरावरती अ, विकासात्मक काम होणं गरजेचं आहे. ते काम करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे टाकलेलं आहे.
R B N News साठी न्यूज ब्युरो, मुरुड. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.